श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम चोवीस सप्टेंबर कुटुंबात कसे वागावे देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करावे घरात अत्यंत समाधान असावे मुलांनी वडील माणसांचे दोष पाहू नये बाप जसा सच्चित आहे तसे मुलांनी व्हावे म्हणजे कुळाची कीर्ती वाढते मोठ्या माणसाने पेन्शन घेतल्यावर मनाने भगवंताचे नोकर होऊन राहावे बाईनेही पती पडते दैवत न मानावे सर्वांनी भगवंताच्या नामात राहावे जो मनुष्य तरुणपणी स्वाभाविक रीतीने वागेल त्याला म्हातारपणी ही स्वाभाविक रीतीने वागता येईल म्हणजेच म्हातारपण त्याला मुळीच दुःखदायक होणार नाही आपण अस्वाभाविक रीतीने म्हणजेच आसक्तीने वागत असल्यामुळे म्हातारपणी करते पण कमी होते आणि आसक्ती मात्र टिकते आणि ती तापदायक बनते ज्या माणसाची आसक्ती किंवा मा आग्रह म्हातारपणी सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटेल अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल त्याला दिसायला कमी लागेल त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही त्याची झोप कमी होईल पण हे सर्व होऊन त्याचा कोणी कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही म्हातार म्हणे आपण कसे मी पणाने वितळून जावे पण मी सांगतो ना ही कर्तेपणाची हो हो ना ना ना। वृत्ती नाहीशी करावी म्हणजे मग दुःख नाहीच नाही प्रपंचात वागत असता प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत ते हुडकून काढावे आणि ते घालवण्याचा प्रयत्न करावा वयाची सोळा ते पंचवीस वर्ष हा काल असा असतो कि मनुष्याची बुद्धी वाढीला लागलेली असते ती वाढ योग्य मार्गाने व्हायला बंधनाची अत्यंत आवश्यकता असते बंधनात उत्तम बंधन म्हणजे आई बाप सांगतील त्याप्रमाणे वागणे हे होय कारण आपले हित व्हावे या पलीकडे त्यांचा दुसरा हेतू नसतो जगामध्ये प्रत्येक गोष्ट आपण स्वतःच्या अनुभवाने शिकणे कसे शक्य आहे म्हणून आई बापांच्या अनुभवाचा फायदा आपण जरूर करून घ्यावा आपले आई बाप एखादे वेळी चुकणार नाहीत असे नाही कारण चुकणे हा मनुष्याचा धर्मच आहे परंतु

नाव घेऊया आणि आनंदात राहूया रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य आपले अवगुण शोधावे व त्यांचा त्याग करून गुण घ्यावेत